नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, उद्या एकसष्ट फाटा माळशिरस हिंद केसरी मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर एक हजार एक आणि रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आठ हजार पाचशे ही जोडी या मैदानात नक्कीच पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जा आणि मथुर या गाडीवर ड्रायव्हर कोण असतील? तर मित्रांनो, मथुर आणि सर्जाच्या गाडीवर विठ्ठल नाना हे ड्रायव्हर असतील. तर मित्रांनो, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की विठ्ठल नानांचा तेजा आणि देवान्या हा घरचा साज पळणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या हिंद केसरी मैदानात आपल्याला विठ्ठल नानांचा तेजा दिसणार नाही, कारण विठ्ठल नाना मथुर आणि सर्जाच्या गाडीवर ड्रायव्हर असणार आहेत. म्हणूनच आपल्याला तेजा हा उद्याच्या मैदानात दिसणार नाही. पण दिवाण्याचा पैरा कोण असेल? तर मित्रांनो, दिवाण्याचा पैरा असणार आहे चटणी भाकरीचा पैलवान ज्याला असं संबोधलं जातं असा घरणिकीचा राजा. हा जोड आपल्याला एकसष्ट फाटा माळशिरस मैदानात पळताना नक्कीच दिसणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कॉपी करायची नाही.